महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शहरातील वाहतूक शिस्तीला धक्का देणारी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना नुकतीच समोर आली आहे. पुणे सातारा रस्त्यावरील पंचमी चौकाजवळील भापकर पेट्रोल पंपाजवळ 30 मे रोजी रात्री 11 वाजता दारूच्या नशेत असलेल्या चालकानं गाडी थेट बस स्टॉपमध्ये घातली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश जेवे असं या गाडी चालवणाऱ्या इसमाचं नाव असून तो चारचाकी चालवत होता. नशेत असलेल्या जेवे याचं अचानक वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं बस स्टॉपमध्ये गाडी घातली. सुदैवानं रात्रीची वेळ असल्यामुळे बस थांब्यावर कोणी प्रवासी नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. माहिती मिळाल्यानंतर पर्वती पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चालकाला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात ड्रिंक अँड ड्राईव्ह अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासोबतच संबंधित गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली असून वाहन चालकाचा परवाना रद्द करण्यासाठी अहवाल प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे पाठवण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.